हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि महिला दिवस पण आहे. तर चला मग आता बघूया काय काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आता इथं महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन वगैरे झालं आणि तिथं छान जत्रा वगैरे भरली होती, तर मुलांनी पण छान एन्जॉय केली. चला आता घरी जाऊया, कारण इथून पुढं मला ना फौजींच्या युनिटमध्ये जायचं होतं महिला दिवस साजरा करण्यासाठी. चला तर मग जाऊया आपण आणि बघूया तिथं काय काय आहे आज खास. आणि त्याच्यानंतर ना अर्णवला स्टेशनरीमध्ये स्कूलचं सामान घ्यायचं होतं, ते पण म्हटलं चला लगेच घेऊन जाऊया. आणि आता इथं आम्ही घेतलं सामान. त्याच्यानंतर आम्ही इथं कार्यक्रमासाठी आलो आहे. आणि ना मुलं खूप कंटाळी होतीत, कारण सकाळी मंदिरामध्ये वगैरे गेलो आणि त्याच्यानंतर लगेच कार्यक्रमाला आलो. खूप कंटाळून गेली होतीत आणि शांत खुर्चीवर बसले होतीत. चला मग आता कार्यक्रम सुरू होईलच. आणि कार्यक्रम सुरू झाला त्याच्यानंतर ना इथं मला रोड सेफ्टीविषयी लेक्चर द्यायचं होतं. चला मग बघूया मी काय काय दिलं लेक्चर.
बाइक से जाओ और रोड क्रॉस करते वक्त हमें धीमी गति से जाना चाहिए। जब रोड सिग्नल हो तो उसे हमें ध्यान में रखना चाहिए। ऐसे नहीं कि सिग्नल है तो सिग्नल तोड़ के जाना गलत बात है। सिग्नल को ध्यान में रख कर जाना है। जब हरा सिग्नल हो तो हमें आगे जाना है और जब हम टू व्हीलर से जा रहे हैं तो हमें हेलमेट पहनना ज़रूरी है। से जा रहे हैं तो हमें सीट बेल्ट लगाना बहुत ज़रूरी है। इससे हम
आणि इथं ना थोडासा व्हिडिओ व्यवस्थित नाही घेतला गेला, कारण अर्णवला सांगितलं होतं, तर अर्णवचं कसं थोडं हा इकडं तिकडं हल्ल्यामुळं जास्त असा व्हिडिओ व्यवस्थित आला नाही. पण चला काही हरकत नाही, थोडंफार मी तुम्हाला दाखवू शकले. आणि आता इथं कार्यक्रम वगैरे संपला होता. त्याच्यानंतर सगळ्यांचं नाश्ता प नाश्ता पाण्याचं टाईम झालं होतं आणि मुलांना इथं नाश्ता वगैरे दिला होता मी. आणि माझा उपवास असल्यामुळे मी चहाच घेतला होता. तर आता इथं बघा कुणालचं पण चालू झालं लगेच, मला पण मम्मा चहा दे चहा दे. आणि चहा खूप गरम होता, तर मी म्हटलं त्याला थोडा वेळ थांब, गरम आहे. तर त्याचं काय ऐकायचं चालू ऐकायचंच नाही, तर त्याला पण थोडासा मी थंड करून चहा दिला. आणि आता इथं घरी जायची वेळ आली, चला मग जाऊया घरी. आज ना खूप कंटाळा आला होता, कारण दिवसभर बाहेरच होतो. सकाळचं घरातलं आवरलं, त्याच्यानंतर मंदिरामध्ये गेलो आणि आता इथं आम्ही सगळे मिळून घरी चाललो होतो. आणि कार्यक्रम ना आमच्या घरापासून जवळच होता, जास्त काही लांब नाही. त्यामुळे म्हटलं चला सगळ्यांचं वॉकिंग पण होईल. आणि छान आता चालत चालत आमचं सगळ्यांचं चालू होतं घरी जायचं.
आणि आता इथं बघा सगळ्यांचं आपलं मस्ती करत रस्त्यानं चाललं आहे घरी जायचं. आणि इथं पार्क वगैरे पण आहे, तर मुलं आता थोड्या वेळानं पार्कमध्ये पण थोडं खेळतील, कारण जाता जाता रस्त्यालाच पार्क असले कसं मुलांना घरी यायला मन होत नाही. आणि आता इथं बघा सगळे मुलं वगैरे पार्कमध्ये गेले होते.
कुणाला कोणी बसवलं?
आणि आता इथं मुलांचं छान चाललं होतं पार्कमध्ये खेळायचं. आणि इथं ना अर्णवला कुणाला म्हणजे छान वाटतं खेळण्यासाठी. त्याच्यानंतर कुणालची लेस वगैरे सुटली शूजची, तर म्हटलं थांब लेस बांधून देते, नाहीतर इकडं तिकडं पळतोय ना तर लगेच पडून जाईल. आणि कुणालला आता इकडं तिकडं सगळीकडं खेळायचं होतं. मी म्हणत होते चला आता घरी वगैरे जाऊया, कारण घरी घरात पण खूप अशी कामं पडली होती, सकाळपासून बाहेरच आहे. तर आता थोड्या वेळानं आता घरी जाईन आम्ही.
चला तर मग आता घरामध्ये आलो आणि आज ना खूप थकल्यासारखं झालं, कारण आजचा पूर्ण दिवस कामातच गेला. सकाळपासून घरातली कामं आवरली, त्याच्यानंतर दुपारी मंदिरात वगैरे गेलो, तिथून आलो, त्याच्यानंतर आमच्या युनिटमध्ये कार्यक्रम होता तिथं गेलो. आणि आता हे बघा कपडे वगैरे सगळ्या घड्या घालायच्या आहेत. आज सकाळ सकाळी मी कपडे धुतले होती, छान सुकल्यात कपडे. चला मग आता सगळ्यांना घड्या वगैरे घालतो. आणि मला ना थोडा चहा करून प्यायचा आहे, तिथं मी चहा पिली पण थोडा गोड न गोड नव्हता. आणि आज उपवास आहे तर थोडासा गोड चहा प्यायचं मन होतंय, थोडासा आता चहा वगैरे बनवते. आणि कुणालचं चाललंय खेळायचं, त्याला तिथून बंदूक वगैरे आणली आहे ना, छान त्याचं खेळायचं चाललंय ते बघा. आता एक दोन दिवस त्या बंदुकीला काही सोडणार नाही, तो छान खेळेल. आणि अर्णव ना तिथं पार्कमध्ये त्याचे दोस्त वगैरे खेळत होते, त्याच्यासोबत खेळतोय थोडा वेळ. म्हटलं चल खेळून घ्या, असतं त्याला खेळायला मिळतच नाही, रोज ट्युशन स्कूल वगैरे असतात. आज महाशिवरात्रीमध्ये त्याला सुट्टी आहे, छान त्याचं खेळायचं चाललंय. चला मग आता मी थोडंसं आवरते घरातलं, चहा वगैरे घेते, नंतर बोलते.
आणि चला तर मग आता लागूया घरातल्या कामाला, कारण घरात ना खूप अशी कामं झाली होती, सकाळपासून इकडं तिकडं चालू आहे. तर आता म्हटलं चला सुरुवात तर करूया. आता इथं म्हटलं कपडे वगैरे सगळे घडी घालून ठेवते, हा थोडा पसारा कमी झाला ना मग थोडं छान वाटेल. आणि चहा वगैरे पण अजून बनवायचा होता. मी म्हटलं पहिली सगळे कपडे वगैरे घड्या घालून घेते, नंतर आरामात चहा वगैरे पीत बसते. तर ना तुम्हाला आमचा महिला दिवस वगैरे कार्यक्रम आम्ही साजरा केला कसा वाटला नक्की सांगा. जास्त काही नाही, थोडक्यातच असतो, पण छान वाटतं महिलांना थोडंसं. आणि म्हणजे ना तिथं लेक्चर्स वगैरे दिली, सगळ्यांनी दिली होती, कोणी कोणी दहा दहा मेंबर्स होते त्यांनी लेक्चर दिली होती. आणि मी पण दिलं. तर मला ना पहिलं भीती वाटत होती कसं करणार काय, पण काही नाही, फौजी बोलले थोडं धाडस करायलाच पाहिजे. आणि असं तर ना थोडं धाडस केलं की एवढं काही वाटत नाही, थोडं वाटतं परत त्याच्यानंतर भीती नाही वाटत. मी पण थोडं धाडस केलं, मला आता छान वाटतंय फील. तर तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि आपण ना थोडंसं आपल्याला जे माहीत आहे ना ते एकमेकाला शेअर केलं पाहिजे, तर मी तसाच एक प्रयत्न केला आहे, तर नक्की सांगा. चला तर मग.
आणि आता ना कपड्यांच्या वगैरे सगळ्या घड्या करून झाला. त्याच्यानंतर म्हटलं चला पाणी वगैरे पण थोडं प्यायचं होतं मला आणि चहा वगैरे पण बनवूया. आणि आता इथं मुलांना दूध वगैरे पण द्यायचं आहे. चला तर मग आता मी पटपट चहा वगैरे बनवते, मुलांना दूध वगैरे देते आणि नंतर बोलते.
चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण आता संध्याकाळचं घरातली बाकीची कामं वगैरे आवरायची आहे आणि आज खूप दिवसभर कंटाळलो आहे आणि आजचा दिवस ना खूप बिझी गेला माझा. काही ना काही तर आज खूपच होतं, इकडं तिकडं पळापळी झाली. तर आजचं माझं रुटीन कसं वाटलं आणि आम्ही मस्त असं तुम्हाला एक नवीन मंदिर दाखवलं जम्मूमधलं, ते कसं वाटलं ते पण सांगा. आणि आमच्यासाठी पण ते पहिल्यांदाच होतं, कारण आम्ही पण कधीच गेलो नव्हतं, कारण फौजींना टाईम भेटत नाही. तर आज त्यांना मी खूप म्हणजे हे केलं की चला चला जाऊया, खूप छान मंदिर आहे. आणि ते एक माझी मैत्रीण आहे जी बाहेर राहते जम्मूमध्ये, तिला मी विचारलं होतं, ती म्हटली इथं खूप छान असं मंदिर आहे, तुम्ही या तिथं. तर छान वाटलं आज आणि आम्हाला मला तर खूपच छान वाटलं. आणि या कॅन्टमध्ये ना म्हणजे बाहेर कुठं जाताच येत नाही, तर आज बाहेर गेलो, छान फिरलो, मुलांनी पण खूप एन्जॉय केली, छान वाटलं. त्याच्यानंतर आमच्या युनिटमध्ये महिला दिवस पण छान प्रकारे साजरा केला आणि मी भाषण वगैरे केलं, ते तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि ना थोडंफार धाडस करायलाच पाहिजे, कारण असं काही नाही की आपल्याला काही येत नाही, सगळं येत असतं, पण धाडस करणं खूप गरजेचं आहे. आणि मी ना जिथं जिथं मला मौका मिळेल तिथं मी धाडस करतो आणि जे मला येतं ते मी तिथं स्पीच करतो. छान असं मी पण आज भाषण केलं, कसं वाटलं नक्की सांगा. चला मग आता आणि परत एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या आणि महिला दिवसच्या हार्दिक शुभेच्छा. चला आजचा व्हिडिओ इथं संपतोय. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye. जय महाराष्ट्र. कृणाल जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
Bye bye.